असं तुम्ही घेऊन जायला
काय कुठला पण
कळेल हळूहळू. आपल्या नजरेसमोर असला म्हणजे झालं. माणूस डोक्यानं चांगला आहे, पण दारूपायी कामातनं गेलेला दिसतो.
ही फूल पण असल, तपासासाठी सोडला असेल.
बघू की आपण काय कच्च्या गुरुचे चेले नाही, पण तुम्ही गुमान राहा, सांगेल तेवढंच ऐका. काय
नाही, वाड्यावरच ठेवला म्हणून प्रश्न.
हा ठेवलाय वाड्यावर, तुमचं शहाणपण राखून ठेवा. मेहनतीला जावा जा. हा, आणि त्या नव्या इन्स्पेक्टरला गाठा. गेल्या महिन्यात आपल्या तीन माणसावर त्याने चॅप्टर केशी केल्या. त्याला विचारा तुला इथं राहायचंय का बदली करून टाकू म्हणावं.
कोण खासदार साहेब काय? हो हो, मी देशमुख बोलतोय. काय दिल्लीची काय खबर आहे? अहो, विनंती कसली, आज्ञा करा. हो, आज खासदार आहात, उद्या मिनिस्टर होऊन जाल. एवढंच ना, करू ना बैठक करायची, आमच्या बंगल्यावर करू जरूर. बापाचा मालकी.
उठा मास्तर, उठा, चला फिरायला जाऊया.
या या अशा अपरात्री?
रात्र नाही, चांगली सकाळ झाली आहे, मस्त हवा सुटली आहे, एक रपेट मारून येऊ. चला.
झालं, चला. मी आलो. दारू पिणार आहात मास्तर? आज नाही प्यायची. आज तुम्हाला आम्ही निराळी दारू दाखवणार. निराळी दारू? त्या दारूची नशा या तुमच्या बाटलीतल्या घाणेरड्या पाण्याला नाही. असं म्हणता? हो, एकदा ती प्यालात की बाकीची सगळी दारू म्हणजे निव्वळ सरबत. अच्छा, चला चला.
आपण आणि पायी
का आम्हाला पाय नाही होत.
नाही.
अद्याप आम्ही कोसकोस चालतो. गाडी कामासाठी असते, लवकर पोहोचता येते आणि शहरच्या पाहुण्यावर वजन मारता येत. एरवी आम्ही पायीच चालत असतो. आणि मास्तर, पायी चालून जे समजतं ते गाडीनं दहा जन्मात समजणार नाही. चला. बरं का मास्तर, इथला सगळा भाग आम्ही आमच्या पायानं उभा आडवा विंचरला आहे का एकदा. तेव्हा इथल्या कुठल्या झाडाला किती पानं आहेत आम्ही झोपेत सुद्धा सांगतो. तुम्हाला थंडी वाजते, शाल घ्या.
आणि तुम्हाला?
अरे आमच्या राज्यातली थंडी आहे, आम्हाला नाही बाधत. शहरच्या तालेवार माणसाला सवय नसते ना. घ्या.
नको नको,
खरंच नको. चला. आम्ही हे तिघसा देऊळ बांधलं मास्तर. अचंबा वाटेल तुम्हाला मास्तर हे सगळं बघून.
या पंचवीस एकराच्या महाराणामध्ये थायपात निवडून बोराटीशिवाय काही उगवत नव्हतं. धनगराची पोरं सुद्धा भ्यायची शेरड चारायला. एकदा सनक गेली आमच्या डोसक्यात आणि सरळ या पंचवीस एकराच्या महादानावर आम्ही द्राक्षाचे मांडव उभे केले. आता उन्हाळ्यामध्ये पोरांचे दोस्त लोक येतात पिकनिक साठी. <laughs>
म्हणजे हा एक महान जादूचा प्रयोगच केलाच म्हणायचा आपण मालक. प्रथम होती ही एवढी जमीन, मग झाली ही एवढी, मग झाली ही एवढी, मग झाली ही एवढी. तिच्यातून निघाली एक सहकारी बँक, मग निघाली एक पोल्ट्री, आणि मग निघाली एक फॅक्टरी, आणि शेवटी निघाली एक सहकारी डेअरी आणि हायस्कूल आणि वाचनालय आणि काय काय. वाह वा. पण मला या सगळ्या वाढत्या जमिनीवरचे छोटे शेतकरी कुठे गेले? भुरकन उडून गेले.
नाही मास्तर, योग्य भाव देऊन जमिनी आम्ही विकत घेतल्या.
अर्थात योग्य भाव म्हणजे आपल्या मते योग्य वाटेल तो भाव.
मास्तर
रागावलात आपण,
नाही, तुम्ही रागाला आणलं आम्हाला.
द्याल ती शिक्षा मान्य आहे. <laughs> काय करणार, जुनी कोड स्वतःला सुद्धा सोडलं नाही. नको ते प्रश्न, नको त्या शंका विचारणार नतद्रष्ट कुठला.
<laughs> राहू द्या मास्तर, स्वतःचा हात कधी स्वतःला लागत नाही. चला.
नमस्कार.
नमस्कार.
आपण भारी उद्धट दिसता. आम्ही आपल्याला एक नमस्कार करतो आणि आपण तो चक्क आम्हाला परत करता. त्याचे हे आपल्याला शोभत नाही. जाऊ द्या, आपल्याला वेगळंच विचारण्याचं मनात होतं. उत्तर द्या. देणार असाल तरच विचारू, आधी कबूल करा.
काय आहे ते उत्तर विचार.
Thank you. आपल्या सुंदर बिंडोकपणाचं रहस्य काय?
हे थेरड्या
हा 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 आता उत्तर टाळून चालणार नाही. आपण आम्हाला वचन दिलेलं आहे.
म्हातारड्या, जा की गुमान आपल्या वाटनं. दारुडा साळ एका लाफ्याचं नाही बकबक काय करताय? चल जा तिकडे, नाही तर.
नका देऊ उत्तर, देऊ नका. आम्ही शोधून काढू आपलं गुपित, आम्ही ते प्रकाशात आणू आणि आम्ही सुद्धा आपल्यासारखेच बिंडोक होऊन दाखवू. <laughs>
बरं का मंडळी, तर आपली भारतीय संस्कृती ही जगातली एक उच्च संस्कृती आहे. उच्च म्हणजे फारच उच्च, इतकी उच्च की ती कोणालाही नक्की समजलेली नाही. पण नाही का समजे ना काय ती श्रेष्ठ, समजतच नाही तर श्रेष्ठ.